Good morning. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर गाईज, आज शनिवार आहे आणि आज सर्वांना सुट्टी आहे, म्हणजे मुलांना सगळ्या सगळ्या मुलांना सुट्टी आहे, कारण की त्यांच्या शाळेत आज नवोदय परीक्षा असल्यामुळे आणि केंद्र त्यांची शाळाच आहे, त्यामुळे आज त्यांना सर्वांना सुट्टी आहे. तर आज माझा शेवंती करण्याचा बेत ठरला आहे, कारण की आज माझ्याकडे वेळ होता आणि शाळा नसल्यामुळे जरा गडबड पण नसते पाठीमागे, म्हणून आज शेवंती करण्याचा आज माझा बेत होता. म्हणून मी आज सकाळीच शेवंती करणार होते. तर परीला पावभाजी खायची होती, तर तिला म्हटलं ती संध्याकाळी करता येईल, तर आता आपण शेवंती बनवूया. तर आज सुट्टी असल्या कारणाने म्हटलं जरा उशिरा उठूया, पण तसं काही घडलंच नाही, कारण की पाणी आलं त्यामुळे रोजच्या टायमालाच मला उठावं लागलं. तर उठायचा काही प्रश्न नाही, तर उठला लवकर उठलं तर लवकर कामही आवरतं. आणि हे बघा, माझ्या शेवंतीचं पीठ देखील इथं छान असं मळून झालेलं आहे आणि इकडं मी दूधसुद्धा तापायला ठेवलेलं आहे आणि शेवंतीचं आदनसुद्धा मी इथे ठेवलेलं आहे. आणि आता शेवंती इथे बनवायला मी घेतलेली आहे. छान अशा बारीक बारीक पातळ शेवंती मी इथे करत आहे. आणि शेवंती हे बघा, शेवंती करत होते तर रुद्रसुद्धा इथे उठलेला आहे आणि दुर्वासुद्धा उठलेला आहे. त्याला उठलं उठल्या लगेच इथं दूध पाहिजे असतं, म्हणून मी लगेच विलायचीचं दूध रोजच मुलांना इथे देत असते. तर आता विलायची टाकली आणि दूध दुसऱ्या पातेल्यात लगेचच गरम करायला ठेवलं आणि नंतर थोडीशी साखर मी त्यात टाकत असते, जास्त पण नाही, एकदम थोडीशी किंचितशी, तरच मुलं ते दूध पित असतात. आणि नंतर ना हे बघा, रुद्र आणि दुर्वा दोघं जणी इथे उठलेलं आहे, म्हणून मी त्यांना दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आणि लगेचच मी जे खारीक खोबऱ्याचे लाडू केलेले आहे ते एकदम छोटे छोटे केलेले आहे, तर त्यांना इथे रोज देते, कारण की हे पौष्टिक असे लाडू मी केलेले आहे आणि ते क लाडू खायला नको म्हणतात, तरी पण मी बळच त्यांना देते. आणि हे बघा, त्याला रुद्राला अजिबात दम निघत नाही, त्यांनी त्याच्या त्याच्या हातानेच त्याला पाहिजे असतं, त्यांनी त्याच्या त्याच्या हाताने त्याचं दूध आणि लाडू घेतलेला आहे आणि तो इथं खायला पण बसलेला आहे बघा. तरी पण त्याचे नखरे चालूच आहे, दूध गरम आहे थंड नाही असं त्याचं रोजचंच असतं. आणि त्या दोघांना दूध आणि लाडू दिल्यानंतर मी पुन्हा इथे शेवंती करायला घेतलेली आहे, कारण की सुट्टी असली तर मग असे मेनू बनवायला जमतात, कारण की सुट्टी असल्यावर घाई नसते पाठीमागं, त्यामुळे असं पण मग मी काही ना काही बनवतच असते. आणि ते पण आलेले आहे, त्यांना पण त्यांची आंघोळ वगैरे झालेली आहे. पण माझा स्वयंपाक आज लेट झालेला होता, पाणी आलं होतं, त्यामुळे माझ्या मागे खूप गडबड होती, पाणी भरायचं होतं. मी पोर्च वगैरे ओटे वगैरे सगळे आज धुवून काढले, जिना वगैरे सगळा धुवून काढला आणि नंतर मी स्वयंपाकाला लागले. तर तोपर्यंत ते म्हणे मी चहा करून पितो, तर चहा मला त्यांना करून द्यायला लागत नाही, तर ते त्यांचे त्यांचे चहा करतात व त्यांच्या हातानेच करून पितात, त्याच्यामुळे मला त्याचं काही टेन्शन नसतं.
आणि फक्त चहाच येतो, बाकी त्यांना काही येत नाही. आणि तोपर्यंत हे बघा माझंही पण काम चालू आहे आणि त्यांनी त्यांचा त्यांचा चहा गाळून पण घेतला. आता ही शेवंती वगैरे माझी करून झालेली आहे आणि ती मी आता आधणात टाकणार आहे. हे बघा मस्त अशी शेवंती एकदम पातळ केलेली आहे आणि ती मी आधणात टाकलेली आहे. आणि नंतर ना लगेचच शेवंतीला एक छान अशी उकळी आलेली आहे आणि जवळजवळ ती शिजत देखील आलेली आहे. आणि नंतर मी लगेच भाकरी करायला घेतल्या, कारण की शेवंतीबरोबर मला आत्यांना आणि यांना भाकरच आवडत असते. मुलं भाकर खात नाही तर त्यांना चपाती मी बनवत असते. तर हे बघा आता माझी भाकरीसुद्धा इथे बनवायचं काम चालू आहे एकीकडं आणि दुसरीकडे रुद्र आणि त्याचे पप्पा देखील इथे जेवायला बसलेले आहे. आणि सगळं माझं आवरलेलं आहे. आता मी कपडे वगैरे भ भरपूर कपडे आहे आज दोन बादल्या, तर मी ते घासलेले आहे आणि आता इथे मशीनला टाकून देणार आहे, कारण की माझं आता ऑलमोस्ट सगळंच काम खालचं आवरलेलं आहे. आणि कपडे वगैरे टाकून झाल्यानंतर लगेचच मी माझ्या कामाला वरती जा चाललेले आहे, कारण की माझं झाडून वगैरे देवपूजा वगैरे माझी सकाळीच असते. तो काही व्हिडिओ मी शूट केलेला नाही. हे बघा आता मी वरती आलेले आहे आणि लगेचच माझ्या कामाला मी ते सुरुवात करणार आहे. आता माझं आज सगळं आवरलेलं आहे आणि बरोबर अकरा वाजलेले आहे. आता मी माझ्या कामाला इथे सुरुवात करणार आहे. जो एक ब्लाऊज कटिंग केलेला आहे कालचा, तो मला शिवायचा आहे. तर गाईज तुम्हाला माझं हे रुटीन कसं वाटलं आत्ताचं, म्हणजे आजचं, तर ते मला नक्कीच कमेंट करून कळवा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.